कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली. त्यात याविरोधात निदर्शन करणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यानं अमानुष मारहाण केल्यानं हे प्रकरण आणखीच चिघळले. या प्रकरणात त्याला राजीनामाही द्यावा लागलाय. ही सुरुवात असल्याचं मानलं जातंय. मागच्या काही दिवसात या ना त्या कारणामुळं कोकाटे यांच्यासह महायुतीतील अनेक मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडले. संबंधित मंत्र्यांच्या कथित भ्रष्टाचाराची, दांडगाईची प्रकरणं उजेडात येऊ लागलीत. त्यामुळे सरकारच्या प्रतिमेवर त्याचा नक्कीच परिणाम होऊ लागलाय. विरोधी पक्षांबरोबरच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही हे प्रकरण लावून धरले. त्यामुळे पुढच्या काही दिवसात कोकाटे यांच्यासह काही मंत्र्यांची विकेट पडण्याची शक्यता व्यक्त होते. या सरकारमधील वादग्रस्त मंत्री आणि त्यांची विकेट का पडू शकते याचा बोल बिंदासने घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अमोल फडतरे बोल बिंदासच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. भाजपनं शिंदे गट व अजितदादा गटाला सोबत घेऊन राज्यात सरकार स्थापन केलं, पण अगदी सुरुवातीपासूनच हे सरकार वादात सापडलंय. याला प्रामुख्यानं कारणीभूत ठरतीये ती शिंदे गट व अजित गटाच्या मंत्र्यांची कार्यपद्धती. यात शिंदे गट सर्वात जास्त आघाडीवर दिसतोय, तर दादा गटाच्या कोकाटेंनीही आपण कमी नसल्याचं दाखवून दिलंय. तीस वर्षापूर्वीच्या एका आर्थिक दुर्बल घटकासाठी सदनिका देण्याच्या प्रकरणात कोकाटेंवर फसवणुकीचे आरोप आहेत. ते न्यायालयात सिद्ध झाल्यानं त्यांना दोषीही ठरवण्यात आले. केवळ शिक्षेला स्थगिती मिळाल्यानं त्यांचं मंत्रिपद वाचले. इतकं सारं होऊनही कोकाटेंचा तोरा कायम दिसतोय. मध्यंतरी शेतकऱ्यांबद्दलही त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. एखादा भिकारीही रुपया घेत नाही, पण आम्ही तुम्हाला एका रुपयात पीक विमा दिला होता, असं विधान त्यांनी केलं होतं. आता तर ते सभागृहात पत्त्याचा गेम खेळताना सापडले. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध आंदोलनं झाली. लातूरमध्ये तटकरे यांच्यासमोर छाव्याच्या कार्यकर्त्यांनी पत्तेफेक आंदोलन केलं, पण तिथं राष्ट्रवादीच्या समर्थकांनीही दांडगाई केली. राष्ट्रवादी युवकचा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यानं छावाच्या कार्यकर्त्यांना जबर मारहाण केली. त्याचा व्हिडिओ बघून लोकांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. अखेर सूरज चव्हाणचा राजीनामा अजितदादांना घ्यावा लागला. आता कोकाट्यांचं काय होतं याकडे लक्ष लागलंय. कोकाट्यांच्या कारनाम्यामुळं सरकार आणि कृषी मंत्रालय सतत बदनाम होत असल्याचं दिसतंय. हे बघता त्यांनाही लवकरच डच्चू दिला जाईल असंही बोलण्यात येते. शिंदे गटातलं पहिलं डेंजर झोनमधलं नाव म्हणजे संजय शिरसाट यांचं. औरंगाबाद पश्चिममधून चार वेळा ते निवडून आलेत. या खेपेला हे महाशय मंत्री झाले खरे, पण तेव्हापासून वाद काय यांची पाठ सोडायला तयार नाही. अलीकडंच बॅगेशेजारी बेडवर बसून सिगारेट ओढतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर या बॅगा पैशांच्या असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या संजय राऊत यांनी केला.
दुसरीकडं औरंगाबादमधील विट्स हॉटेलच्या खरेदी प्रकरणातही त्यांचं नाव घेतलं गेलं. शंभर कोटींचं हे हॉटेल कवडीमोल दरात विकत घेण्यात येत असल्याचं बोललं जाते. त्यानंतर या खरेदी प्रक्रियेतून त्यांनी माघारी घेतली. त्याचबरोबर अधिकच्या संपत्तीवरून त्यांना आयकर विभागाची नोटीसही आल्याचं सांगण्यात येते. याशिवाय शिरसाट यांच्या मुलानं एका महिलेला फसवून तिचं शोषण केल्याचा आरोपही झाला होता. परंतु केवळ अठ्ठेचाळीस तासात या महिलेनं आपला आरोप मागे घेतला होता. शिरसाटांच्या या उद्योगामुळे विरोधी पक्षांना आयतं कुरणच मिळाले. त्यामुळं त्यांना मंत्रिपदातून डच्चू द्यावा अशी मागणीही होते. या शिरसाटांनी आपल्यावरील संकट दूर व्हावं म्हणून काल शनी शिंगणापुरात जाऊन शनिदेवाला साकडं घातलं होतं. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद वाचणार की जाणार याबाबत उत्सुकता आहे. दुसरे मंत्री महोदय म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम. योगेश कदम हे माजी मंत्री रामदास कदम यांचे पुत्र. कोकणातील दापोली खेड विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेत. आधी वाळू चोरीच्या प्रकरणात त्यांच्यावर आरोप झाले. आता डान्स बार प्रकरणात ठाकरे सेनेच्या अनिल परब यांनी त्यांची कोंडी केली. कदम यांच्या आईच्या नावाने डान्स बार असल्याचा गंभीर आरोप परब यांनी केलाय. कांदिवलीतील या बारवर पोलिसांनी छापा टाकला होता. त्यात बावीस बारबाला आणि बावीस ग्राहक सापडले आणि याचं परमिट योगेश कदम यांच्या आईच्या नावे असल्याचं दिसून आलंय. डान्स बारला बंदी असताना हा डान्स बार सुरू कसा असा सवालही परब यांनी केलाय. शिवाय योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणीही केली जाते. कदम यांनी यावर योग्य वेळी उत्तर देऊ असं म्हटलंय. तर रामदास कदम यांनी नेहमीप्रमाणेच रडगाणं गात ठाकरे गटावर निशाणा साधलाय. मुळात कदम यांच्याकडे गृह खात्यासारखं जबाबदार खातं आहे. यातूनच कुंपणच शेत खातं असल्याचा मेसेज पब्लिकमध्ये जाऊ शकतो. म्हणूनच या प्रकरणाचं गांभीर्य बघता योगेश कदम यांचीही उचलबांगडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं जाणकारांचं मत आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे देखील सातत्याने वादात असतात. अलीकडेच त्याने आमदार निवासातील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. टावेल गुंडाळलेल्या अवस्थेतील त्यांचा रुद्रावतार सगळ्यांनीच पाहिलाय. त्यांना निलंबित करण्याची मागणीही सध्या होताना दिसते. यंदाचं अधिवेशन गाजवलं ते याच सगळ्या मंडळींनी. या मंत्र्यांच्या कारभारानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही वैतागल्याचं बोललं जातंय. हे बघता त्यांची विकेट पडणार का हे बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.